आरोग्य केंद्राच्या जागेवर भूमाफियांचे अतिक्रमण. ठाण्यातील शास्त्रीनगर नंबर 1 मधील आरोग्य केंद्रासाठी मंजूर असलेल्या मोकळ्या भूखंडावर आणि विकास आराखड्यामध्ये आरक्षित असलेल्या रस्त्यावर भूमाफियांकडून अनधिकृत गाळे बांधण्यात येत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या विशेष निधीतून ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि आरोग्य केंद्र उभारणीचा प्रस्ताव येथील जागांवर मंजूर झालेला आहे. तशी वर्क ऑर्डर निघालेली आहे. मात्र महापालिका आयुक्त, उपायुक्त, वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांकडे वारंवार तक्रार करूनही अतिक्रमणावर कारवाई होत नसल्याचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी संताप व्यक्त करत वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये स्थानिक रहिवाशांसाठी ठिय्या आंदोलन केले. शास्त्रीनगर हा विभाग कामगार वस्ती असलेला भाग आहे. येथील रहिवाशांना ठाणे महापालिकेच्या माध्यमातून चांगली आरोग्यसेवा मिळावी यासाठी ठाणे महापालिकेच्या मोकळ्या भूखंडावर आरोग्य केंद्र माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी मंजूर केले आहे. मात्र हा भूखंडच आता भूमाफियांनी गिळंकृत करायला घेतला आहे. तर हत्तीपूलकडून शास्त्रीनगर नाक्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत वन विभागाच्या भिंतीला लागून असलेल्या मोकळ्या जागेवर ज्येष्ठ नागरिक कट्टा उभारण्याचा प्रस्तावही मंजूर आहे. या दोन्ही कामांना मुख्यमंत्र्यांचा विशेष निधी मंजूर झाला आहे. तशी वर्क ऑर्डरही निघाली आहे. मात्र आचारसंहिता असल्याने काम करण्यास सुरू करण्यास दिरंगाईचा फायदा घेत भूमाफियांनी या जागा बळकावल्या आहेत. आरोग्य केंद्राच्या जागेवर गाळे बांधण्यात आले आहेत, तर ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या जागेवर अनधिकृत बांधकाम उभारणीस प्रारंभ सुरू झाला आहे. आयुक्त, उपायुक्त, वर्तकनगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांच्याकडे तक्रार करूनही कारवाई केलेली नाही. नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने या दोन्ही जागा महत्त्वाच्या आहेत. मात्र वर्तकनगर प्रभाग समितीमधील अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे अनधिकृत बांधकाम सुरूच असल्याचा आरोप यावेळी हनुमंत जगदाळे यांनी केला आहे. तसेच जोवर अनधिकृत बांधकामांवर कारवाई होत नाही तोवर ठिय्या आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी सांगितले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा Janadesh.
Kargil the tales of valour कार्यक्रमाचे आयोजन. शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे करण्यात आले. यावर्षी कारगिल युद्धाला 25 वर्ष पूर्ण झाली असल्यामुळे या युद्धात शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली म्हणून Kargil the tales of valour या दर्जेदार कार्यक्रमाचे आयोजन ठाणे शहरातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात मा शारदेच्या नृत्य आविष्कारातून करण्यात आली.
यावेळी विद्यार्थिनींनी सुंदर नृत्य करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून वीरमाता अनुराधा गोरे, लेफ्टनंट कर्नल गीता सिद्धांती राव, भिवंडी महापालिकेचे आयुक्त अजय वैद्य, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण उपस्थित होते. सर्वांनीच हा कार्यक्रम सादर केल्याबद्दल संस्थेचे खूप कौतुक केले व वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. संपूर्ण शिक्षक वृंदाने तिरंग्याच्या वेशात सामूहिक देशभक्तीपर गीत गायले. कारगिल युद्धाला 25 वर्ष पूर्ण झाली असली तरी आत्मीयांच्या जखमा हुतात्म्यांच्या बलिदानाने अजूनही ओल्या आहेत. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर जवानांच्या सुख दुःखातील प्रसंगाला अनुसरून आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या वेशात गाण्यांवर सुंदर नृत्य केले. नृत्य सादर करीत असताना दृकश्राव्याच्या माध्यमातून कारगिल युद्धातील विविध प्रसंगही पडद्यावर दाखविण्यात आले. ते सर्व प्रसंग पाहून उपस्थित प्रेक्षक वर्गाचे मन भरून आले. संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. संस्थेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी संस्थेच्या वाटचालीची माहिती दिली. माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर यांनी वर्षभराचा आढावा सादर केला. तसेच महाविद्यालयाच्या स्मरणिकेचे अनावरणही करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष विलास ठुसे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. खजिनदार अक्षर पारसनीस यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, संस्थेचे सर्व विश्वस्त, ज्यांच्या कल्पनेतून हा सर्व कार्यक्रम साकारला गेला त्या माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर, ठाणे शहरातील अनेक नामांकित व्यक्ती, संस्थेच्या विविध विभागातील सर्व प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी, पालक हे सर्व उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे.
यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 266 3466.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
BST बसच्या भीषण अपघातात 7 जण मृत्यू तर 32 जण गंभीर जखमी. 332 क्रमांकाची बेस्ट बस कुर्ल्याहून अंधेरीकडे जात असताना गजबजलेल्या भाजी मार्केट येथे बसचा ब्रेक फेल झाल्याने 10 ते 15 वाहनांना धडक दिली. ही बस जे कोणी समोर येईल त्यांना थेट धडक देत होती. या भीषण अपघातात आतापर्यंत 7 जण मृत्युमुखी पडले तर 32 जण गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या मदतीने जखमींना ताबडतोब जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या बसचा वाहन चालक संजय मोरे यांना अटक करण्यात आले आहे. ज्या बसचा अपघात झाला ती बस कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये असलेल्या सर्व बसेस व नियंत्रण नसून व्यवस्थित मेंटेन होत नाहीत असा आरोप करत कॉन्ट्रॅक्टच्या बसेस बंद करून स्वतःची बसेस घ्यावी अशी मागणी BST बस आणि ऑटो रिक्षा कामगार युनियनचे लीडर शशांक राव यांनी केली आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात मोर्चा. बांगलादेशात होणाऱ्या अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराविरोधात हिंदू समाजाच्या वतीने मुलुंड येथे शांततामय मार्गाने मोर्चा काढण्यात आला.
बांग्लादेश में हिंदू 8%, बांग्लादेश में हिंदू 8%, बांग्लादेश में हिंदू 8%, बांग्लादेश में हिंदू 8%, बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार बंद करो, बंद करो। बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार बंद करो, बंद करो। बांग्लादेश में हिंदू 8%।
बांगलादेशातील हिंदू, बौद्ध आणि अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात मुलुंडमधील अनेक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. Bureau report, Janadesh.